महाराष्ट्रापाठोपाठ दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या निकालावरून संशय व्यक्त केला जात असल्याचे EVM संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने केंद्रीय निवडणूक आयोगाला नोटीस बजावली आहे. निवडणुकीत वापरण्यात आलेल्या EVM मशीनमधील कोणताही डाटा डिलीट करू नये, तसेच EVMमध्ये कोणताही डाटा ॲड करू नका, असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने केंद्रीय निवडणूक आयोगाला दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयात आज पार पडलेल्या सुनावणीत न्यायालयाने केंद्रीय निवडणूक आयोगाला नोटीस बजावली असून 15 दिवसात उत्तर देण्यास सांगितलं आहे. यावेळी मतदान संपल्यानंतरही EVM data सुरक्षित ठेवला पाहिजे, असे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे म्हटलं आहे. तसा डाटा हटवू नये एवढंच नाही, तर सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला मतदानानंतर इलेक्ट्रॉनिक मतदार यंत्रे कशी ठेवली जातात याची संपूर्ण प्रक्रिया स्पष्ट करण्याचेही निर्देश दिले आहेत. या याचिकेवर सुनावणी करताना सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्या अध्यक्षतेखाली खंडपीठाने निवडणूक आयोगाला EVMमधून कोणताही डाटा हटवू नये किंवा मतदान यंत्रांमधून कोणताही डाटा रिलोड करू नये असं सांगितलं आहे. निवडणुका पूर्ण झाल्यानंतर EVM memory आणि मायक्रो कंट्रोलर जाणून घेण्याच्या प्रक्रियेबद्दलही सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाकडून माहिती मागितली आहे.